माझ्या शाळेचे नाव जी. प. प्रा. शाळा लता कदे 2, इयत्ता चौथी. कविताचे नाव धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, रानीवनी गाती जशी रान पाखरा. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जीवनीवरी केली वरीसभर, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
शाळू झुंजला मोती चम चमचमत्याती,
मोत्यांची सालभर खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
सापू समानता पोलादी ऐकता, नाही धनी येत कुणी नाही चाकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धन्यवाद.